तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, खरीप आणि रब्बी पीक विमा या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर त्या यादीमध्ये तुमचे नाव की नाही ते कशाप्रकारे चेक करायचं आहे, त्याचप्रमाणे नुकसान भरपाई गारपिटीमुळे जे काही तुमच्या शेतामध्ये नुकसान झालेलं आहे संपूर्ण माहिती तुम्ही इथून ज्या चेक करू शकता. तर तुम्हाला भरपाई कोणत्या तारखेला व कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, सर्वात पहिले तुम्हाला ई पीक पाहण्याचे ॲप्लिकेशन इथून डाउनलोड करून घ्यायचे आहे. तर याचं जे काही नवीन व्हर्जन तीन पॉईंट झिरो झिरो असं जे काही नवीन व्हर्जन इथं आलेलं आहे. सर्वात पहिले आपला जो काही महसूल विभाग आहे तिथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ॲरोवरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर ही जी न्यू ॲप्लिकेशन इथं आलेली आहे, तर तुम्ही जर तुमच्या हिच्यातनी ई पीक पाहणी असेल तर तुम्ही ते ॲप्लिकेशन अपडेट करून घ्या किंवा अनइन्स्टॉल करून प्ले स्टोअरवरती जाऊन पुन्हा इन्स्टॉल करून घ्या. तर शेतकरी म्हणून लॉग इन करा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकून पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. तर मी माझा मोबाईल नंबर इथं एंटर करणार आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंग घेईल. तर यानंतर इथं सर्व्हरचा जे काही इश्यू असू शकते, तर तुम्ही ज्या पुन्हा ॲप्लिकेशन जर ही वर्क करत नसेल तर इन्स्टॉल करून पुन्हा इन्स्टॉल करायची आहे. तर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. त्यानंतर तुम्ही तुमच्या सातबाऱ्यावर बोरवेल विहीर चढवू शकता किंवा त्यामधून रिमूव्हसुद्धा करू शकता. त्यानंतर नवीन नोंदणी कशाप्रकारे करायची आहे, पेरे कशाप्रकारे, त्यानंतर झाडं कशाप्रकारे चढवायचे आहे, यावरती सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर यावरती मी कालच व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर ते व्हिडिओ बघून तुम्ही तुमची ई पीक पाहणी करू शकता. त्यानंतर आता आपल्याला यादीमध्ये नाव कशाप्रकारे चेक करायचं की तुमची ई पीक पाहणी झाली की नाही, त्याचप्रमाणे तुम्हाला पीक विमा इथं मिळणार की नाही. त्यानंतर जे काही मी इथं खातेदाराचे नाव इथं सिलेक्ट केलेलं आहे, तर मी माझी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं जे काही खाते सांकेतिक नंबर आहे तर मी इथं टाकणार आहे. त्यानंतर एखाद्याचं जे काही मी ई पीक पाहणी केलेली आहे त्यांचे नाव इथं मला शो करेल. तर मी माझी इथं इन्फॉर्मेशन ब्लर केलेलं आहे. त्यानंतर ॲरोवरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर सर्वात पहिले अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. ज्या कोणाचं तुम्ही चेक करायचं आहे, ज्या तुम्हाला गावातला चेक करायचं असेल तर सर्वात पहिले एखाद्याची I D इथून तुम्हाला लॉग इन करून घ्यायची आहे. त्यानंतर गावाचे खात्याची पीक पाहणी यावरती ज्या क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकता. तर तुम्ही बघू शकता इथं सर्वांचे नावे आलेले आहेत. त्यानंतर इथं जे की हिरव्या कलरमध्ये तुम्हाला दिसत आहे तर याची पीक पाहणी झालेली आहे. त्यानंतर अशा सर्व शेतकरी बांधवांना इथं याची जी काही रक्कम आहे पीक विम्याची ते त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर इथं तुम्ही व्हाईट कलरमध्ये बघू शकता, तर यांची ई पीक पाहणी झालेली नाही. तर अशांना जे काही इथं पीक विमा इथं मिळणार आहे, तर तुम्ही लवकरात लवकर तुम्ही त्या यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही व तुमच्या नावावरती ग्रीन जे काही हिरवा कलर आहे की नाही ते लवकरात लवकर चेक करून घ्या. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल.